gurucharitra adhyay आठवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धाशी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवशी, वर्तले पुढे काय सांग. श्री गुरु मूर्ती कृपा सिंधू, माझे मनी लागला वेधू. चरित्र ऐकता महाआनंदू, अति उल्हास होतसे. परिसोनी शिष्याचे वचन, संतोष सिद्ध अतिगण. सांगता झाला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपाद यती, राहिले वर्ष तीन गुप्ती. तेथून श्रीगिरी पर्वता येती, लोकानुग्रहा कारणे. जयाचे करिता चरण दर्शन, समस्त तीर्था समान जाण. चरण पवित्र विततम पुराणम, वेदश्रुती ऐसे बोलतसे. समस्त तीर्थे गुरुचरणी, तो का हिंडे तीर्थभवनी. लोकानुग्रहा लागुनी जात असे परियेसा. मास चारी क्रमुनी तेथे, आले निवृत्ती संगमाते. दर्शन देती साधू भक्ता ते, पातले तया कुरवपुरा. कुरवपुर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे नीर. महिमा तेथील सांगता पार, भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगता, विस्तार होईल बहुत कथा. पुढे असे चरित्र अमृता, सांगेन ऐका एकचित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती राहिली भूमीवरी. प्रगटे महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. जे जन भजती भक्तीशी, सौख्य पावती अप्रयासी. कन्यापुत्र लक्ष्मीशी, चिंतिले फळ पावती. समस्त महिमा सांगावयाशी, विस्तार होईल बहुअशी. नामधारका स्वस्थ परियेशी, सांगेन किंचित तुझ आता. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन ऐका एकचित्ती. श्रीपाद कुरवपुरा असती, कार्याकारण मनुष्यदेही. अवतार व्हावयाचे कारण, सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेचे अंबिका. सुशील आचार पतिसेवका, महापुण्य सती देखा. तियेसी पुत्र होऊनी मरती, पूर्व कर्मफळ अर्जिती. अनेक तीर्थे आचरती, तिने केली परियेसा. ऐसे असता जे होणार गती, पुत्र झाला मंदमती. माता स्नेह करी भक्ती, अपूर्व आपणाशी म्हणोनी. वर्धता माता पित्या घरी, विप्रात्मज वाढला प्रीती करी. व्रतबंध करीती कुळाचारी, वेदाभ्यास करावया. विद्या न ये तया कुमारा, मंदमती अज्ञान बहिरा. चिंतावर्ते त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोनी, पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणून, चिंता करी अहोरात्र. अनेक प्रकार शिकवी त्याशी, ताडन करी बहुअशी. होतसे दुःख जननीशी, वर्जी आपुले पती ते. पतीशी म्हणे ते नारी, पुत्र नाहीत आम्हा घरी. कष्ट करुनी नाना परी, पोशिले एका बाळकाशी. विद्या न येची वेद त्याशी, वाया मारुनी का कष्टशी. प्राचीन कर्म न सुटे त्याशी, की मूढ होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही याशी, ताडन कराल अहर्निशी. प्राण त्यजीन मी भरवशी, म्हणून विनवी पती ते. स्त्रियेचे वचन ऐकोनी, विप्र राहिला निश्चिंत मनी. ऐसा काही काळक्रमणी, होती तया ग्रामात. वर्तता ऐसे तया स्थानी, विप्र पडला असमाधानी. देववशे करुनी पंचत्व पावला परियेसा. मग पुत्रासहित ते नारी, होती तेथे कुरवपुरी. याचुनी आपुले उदरभरी, येणे परी जीवित्व रक्षी. विप्र स्त्रियेचा पुत्र देखा, विवाह योग्य झाला निका. निंदा करीती सकळिका, माती हीन म्हणोनिया.
कन्या न देती तयासी कोणी, म्हणती काष्टे वाहतो का पाणी. समस्त म्हणती असे दूषणी, उदरभरी येणे विद्ये. समस्त लोक म्हणती त्याशी, तू दगडापरी व्यर्थ जन्मलाशी. लांछन लाविले वंशाशी, अरे मूर्खा कुळनाशका. तुझ्या पित्याचा आचार, ख्याती असे चारी राष्ट्र. जाणे धर्म वेदशास्त्र, त्याचे पोटी अवतरलासी. बोल आणिलाशी तुवा पितराशी, घातले तया अधोगतीशी. भिक्षा मागून उदर भरिशी, लाज कैशी तुझ न वाटे. जन्मोनिया संसारी, काय व्यर्थ पशुचिये परी. अथवा गंगेत प्रवेश करी, काय जन्मोनी सार्थक. ऐसे ऐकोनी ब्रह्मचारी, दुःख करीत नाना प्रकारी. मातेशी म्हणे ते अवसरी, प्राण त्यागीन मी आता. निंदा करीती सर्वही मज, अशेनी देह कवन काज. पोसू न शके माते तुझ, जाईन अरण्यवासाशी. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करी चिंता गहन. शोक दुःख करुण विलाप करीते नारी. माता सूत दुःख करीत, गेली गंगा प्रवाहात. तेथे देखिले जगदुद्धरित, श्रीपादयोगी स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी, विनविताती कर जोडुनी. वासना असे अमुचे मनी, प्राण त्यजावा गंगेत. निरोप द्यावा जी आम्हाशी, सद्गतीत व्हावया कारणाशी. आत्महत्या महादोषी, म्हणून विनवितो कृपासिंधू. ऐकोनी विप्रसतीचे वचन, पुसती श्रीपाद कृपायमान. का संकटी तुमचे मन, त्याजिता प्राण काय निमित्त. विपस्त्री तया वेळा, सांगतसे दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला, तारावे आम्हा बाळका ते. पुत्राविन कष्ट बारी, अनेक तीर्थे पादचारी. केले व्रत पूजा जरी, सकळ देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती, करीते झाले अपरिमिती. झाला पुत्र हा दुर्मती, निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न, पती माझा होता ब्राह्मण. त्याचिये पोटी झाला हीन, मंदमती दुरात्मा हा. कृपा करिगा श्रीपाद यती, जन्मोजन्मी दैवगती. पुत्र न व्हावा मंदमती, ऐसा प्रकार सांगावा. कृपा सागर दैन्यहरण, म्हणून धरिले तुझे चरण. शरणागताचे करावया रक्षण, आलाशी आजी कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी, कष्ट केले नाना परी. न देखेची सौख्य कुसरी, परी झाले पुत्र न राहती. वाचोनी हा एक सुत, शेळीचे गळा स्तन लोंबत. वृथा जन्मला म्हणत, विनवितसे श्री गुरुशी. देवा आता ऐसे करणे, पुढील जन्मी मनुष्यपणे. पूज्यमान पुत्र पावने, जैसा पूज्य तू जगत्रयाशी. सकळ लोक ज्याशी वंदिती, ऐसा पुत्र व्हावे म्हणिती. उपाय सांगा श्री गुरु यती, म्हणून चरणा लागली. त्याची माते उद्धार गती, मागुती न होय पुनरावृत्ती. पितरा सकळा स्वर्गप्राप्ती, लादे ऐसे निरोपावे. वासना असे माझे मनी, पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी. बाळपणीच पावो नयनी, पूज्यमान समस्ताशी. ऐकोनी तियेचे वचन, सांगती कृपा भक्ती पावन. करिओ ईश्वराराधन, पुत्र होईल श्री हरी ऐसा. गवळियाचे घरी देखा, कृष्णोपजला कारणिका. व्रत केले गवळी एका, ईश्वराची आराधना. तैसा तू आराधी ईश्वर, पुत्र पावशील हा निर्धार. तुझा मनोरथ साचार, पावेल सिद्धी श्रीपाद म्हणती.
विपस्त्री म्हणे ते वेळी, कैसे व्रत आचरले गवळी, कैसा पूजिला चंद्रमौळी, विस्तारावे मजप्रती, तैसेच व्रत करीन आपण, म्हणोनी धरी सद्गुरुचरण, कृपामूर्ती सद्गुरु जाण सांगता झाला ते वेळी. म्हणती श्रीपाद यती तियेशी, ईश्वर पूजी हो प्रदोषी, मंदवारी तू विशेषी, पूजा करी भक्तीने, पूजा करी जे गवळणी, विस्ताराशे स्कंद पुराणी, कथा सांगेन ऐक कानी, म्हणती श्री गुरु तेयशी. ऐकोनी श्री गुरुचे वचना, संतोषली विप्रांगना, पुढती घाली लोटांगणा, तया श्रीपाद श्री गुरुप्रती. विपस्त्री म्हणे स्वामीशी, अभिनव माते निरोपिलेशी, देखता पूजा प्रदोषी, पुत्र झाला कृष्ण ऐस. आपण केलिया पूजा जरी, फळ पावेन निर्धारी, पूर्वी कवने परी, विस्तारावे दातारा. श्री गुरु सांगती तियेसी, सांगेन ऐक एक चित्तेशी, उज्जैनी नाम नागरीशी, झाले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन, राजा होता धर्मपरायण, त्याचा सखा असे प्राण, मणिभद्र नाम परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी, नाना प्रकारे अपरंपारी, भोळा देव प्रसन्न करी, दिदला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश, माणिक शोभे महासरस, कंठी घालिता महाहर्ष, तया मणिभद्ररायाशी. तया मण्याचे लक्षण, सुवर्ण होय लोह पाषाण, तेज पाकले ज्यावरी जाण, ते कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी, ते ते पावत त्वरितेशी, ऐशी ख्याती माणिकाशी, समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागते किती एक, मागे पाठविती ते माणिक, बलात्कारे इच्छिती एक, राजे वांछिती परियेसा. म्हणती विक्रय करून देखा, आपण द्यावे ते माणिका, जरी न देशी स्वाभाविका, तरी युद्धा लागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोनी, पातले नगरा ते उज्जैनी, अपार सैन्य मिळवणी, वेढिले तया नगराशी. ते दिवशी शनिवार त्रयोदशी, राजा बैसला पूजनाशी, शंका न धरिता मानसी, एकचित्ते पूजितसे महाबळेश्वर लिंगाशी. पूजा करीतो राजा हर्षी, गवळियाचा कुमार पाहावयासी, आला तया शिवालया. पूजा पाहुनी शिवाची, मुले म्हणती गवळियाची, खेळू चला आम्ही असेची, लिंग करुनी पूजू आता. म्हणून विनोदे करुनी, आपुले गृहा सन्निधानी, एकवटोनी पाषाणी, कल्पिले तेथ शिवालय. पाषाणाचे करुनी लिंग, पूजा करीत बाळके चांग, नाना परीची पत्री सांग, कल्पिली तेथ पूजेशी. षोडशोपचारे पूजा करीती, उदक नैवेद्य समर्पिती, ऐसे कौतुके खेळती गोपकुमार तये वेळी. गोपिका स्त्रिया येऊनी, पुत्रा तिने ती बोलावणी, भोजना कारणे म्हणून गेले सकळी बाळक. त्यातील एक गोपीसुत, लिंगभुवन न सोडित, त्याची माता जवळ येत, मारी आपुले पुत्राशी. म्हणे कुमारा भोजनाशी, चाल गृहाशी झाली निशी, काही केल्या न जाये परियशी, तो गोपकुमारक. कोपे करुनी ते गवळणी, मोडी पूजा खेळ अंगणी, पाषाण दूर टाकुनी, गेली आपुले सदनाशी. पूजा मोडिता तो बाळक, प्रलाप करी अनेक, मूर्छा येऊनी क्षणिक, पडिला भूमी अवधार. लय लावणी लिंगस्थानी, प्राण त्यजू पाये निर्वाणी, प्रसन्न झाला शूलपाणी, तया गोपसुता कारणे. शिवालय रत्नखचित, सूर्य समान प्रभावंत, लिंग दिशे रत्नखचित, जागृत झाला तो बाळ. निज रूप धरी गौरी रमण, उठवी बाळ करी धरून, वर माग म्हणे मी झालो प्रसन्न, देईन जे वांछिशी ते. बाळके नमिले ईश्वराशी, कोप न करावा मातेशी, पूजा बिघडवी तो प्रदोषी, क्षमा करणे म्हणतसे.
ईश्वर भोळा चक्रवर्ती वर दिधला बहुप्रीती. प्रदोष समयी पूजा देखती गवळणी होय देवजननी. तिचे पोटी होईल सुत तोची विष्णू अवतार ख्यात. न करी पूजा पाहिली म्हणत पोशिल आपुले पुत्राशी. जे जे मानशी तू इच्छिशी पावेल ते ते धरी मानशी. अखिल सौख्य तुझ्या वंशाशी पुत्र पौत्रेशी नांदशील. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती. लिंग राहिले रत्नखचिती गवळिया घरी याची परी. कोटी सूर्यप्रकाश शिवालय दिशी अति सुरस. लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करीती चोजे. सांडुनी द्वेष बोलती सहजे भेटू म्हणती रायासी. पाहे या पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित. राजा असे बहु पुण्यवंत ऐशी अशी विरोध न करावा. म्हणून पाठविती सेवकाशी भेटू म्हणती रायासी. राजा बोलवी तयासी आपले गृहाशी नगरात. इतुके होता ते अवसरी राजा पुसतसे प्रीती करी. रात्री असता अंधकारी उदय पावला केवी सूर्य. राजा चंद्रसेन सहित पहावया येती कौतुकार्थ. दिशे विचित्र रत्न खचित शिवालय अनुपम. येणीची परी गवळियाचे सदन अतिरम्य विराजमान. पुसता झाला आपण तया गवळी कुमारा ते. सांगितला सकळ वृत्तांत संतोष करीती राज्य समस्त. गवळियात राजा तू म्हणत देती नाना देश संपदा. निघून गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनी प्रदोष पूजा सफळ भये कैचे तया राजा. गवळी कुमार येऊनी घरा सांगे माते सविस्तरा. पुढे येईल तुझ्या उदारा नारायण अवतरुनी. ऐसा ऐश्वर्य दिदला वर संशय न करी तू निर्धार. संतोषला कर्पूरगौर देखिली पूजा प्रदोषाची. मोडिली पूजा म्हणोनी म्या विनविला शूलपाणी. क्षमा करुनी घेतली म्हणोनी सांगे वृत्तांत मातेशी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजने तया फळला. श्रीपाद सांगती तया वेळा विपस्त्रिये कारणे. तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी. संशय सांडूनी निर्धारी शनी प्रदोषी पूजे शंभू. ऐसे म्हणून श्रीपाद देव चक्रवर्ती भोळा शिव. विपस्त्रियेचा पावनी भाव प्रसन्न होत तयावेळी. बोलावनी तिचे कुमारासी हस्त ठेविती मस्तकेशी. ज्ञान झाले तत्काळेशी त्रिवेदी झाला तो ब्राह्मण. वेदशास्त्रादी तर्क भाषा म्हणता झाला अतिप्रकाशा. विस्मय झाला असे सहसा विप्र म्हणती आश्चर्य. विस्मय करोनी विप्रवनिता म्हणे ईश्वर हाची निश्चिता. कार्यकारण अवतार होता आला नरदेह धरुनी. पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडला आम्हा हा निश्चित. भेटला असे श्री गुरुनाथ म्हणून नमिती क्षणोक्षणा. म्हणे ईश्वर तूची होशी पूजा करीन तुझी मी प्रदोषी. मिथ्या नव्हे तुझ्या वाक्याशी पुत्र व्हावा तुझा ऐसा. ऐसा निश्चय करोनी पूजा करीती नित्य येऊनी. प्रदोष पूजा अति गहनी करी श्रीपाद रायासी. पुत्र तिचा झाला ज्ञानी वेदशास्त्रार्थ संपन्नी. पूज्य झाला सर्वाहुनी ब्रह्मवृंद मानित. विवाह झाला मग याशी पुत्र पौत्री नांदे हर्षी. श्री गुरु कृपा होय जासी ऐसे होय अवतारा. ऐसा श्री गुरु कृपावंत भक्ताजनी असे संरक्षित. एक शिष्या एक चित्त नामधारका श्रीमता.
नामधारक भक्ताशी सांगे सिद्ध विस्तारेशी. परियस्ता समस्त अहर्निशी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रदोषव्रत महात्म्यकथनं नाम अष्टमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.